Good morning from Dhule. कालचा आमचा प्रवास झाला पुणे ते धुळे आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असणार मी माहेरी आले. आता सकाळचे 8 वाजले आणि सगळ्यात बेस्ट गोष्ट म्हणजे अरे नाही आहे माझ्या बाजूला, कारण तिकडे USमध्ये मी उठले की मलाच बघावं लागतं सगळ्यांना, पण इथे मस्त बाबा आणि आई त्याच्याशी खेळतात आहे, त्याला तिकडे एंटरटेन करतात आहे, सो that माझी इथे झोप हवी. बेस्ट फिलिंग आहे. आणि येस, मी माहेरी आले.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single
आल्या आल्या पहिल्याच दिवशी जोराचा पाऊस पडतोय. सकाळी सकाळी मस्त आईने दही आणि आलू पराठे केलेत. यम. आमचा नाश्ता. अरिन आणि अनुराग पण खूप छान रमले तिथे. आईबाबांनी ऑलरेडी काही खेळणी घेऊन ठेवल्या होत्या, त्यामुळे अरिन मात्र तेच खेळत बसलाय. अनुरागने सुद्धा आल्या आल्या आजीकडनं शंख कसा वाजवायचा शिकून घेतलाय आणि तो आता प्रॅक्टिस करतोय येतात आता. मस्त मजा येते ना?
छान आहे ना?
आई मला आता एक एक वस्तू देते. <laughs> हो, अरिनला पण मजा येते. हे सगळं गोळा केलंय मी, हे सगळे तांब्याचे भांडे, ग्लासेस, चमचे, हे यज्ञकुंड दिलंय मला आईने तिथे होम हवन करण्याकरता. आता तिथे मी करू शकते. हे हरिद्वारहून आणले आईने. ह्या छोट्या छोट्या अशा वाट्या जेवण करताना कोशिंबिरीसाठी, तिथे स्टीलच्या मिळत नाही ना, सो इकडनं घेऊन जायचं. मस्त अशी छोटीशी एकदम. काढा, आईचं चाललंय काढणं. आईने या सगळ्या वस्तू ठेवल्या माझ्यासमोर. तुझ्यासाठी हे आणलंय, तुझ्यासाठी ते आणलंय, आणि आता सगळं एक एक आई दाखवतीये काय काय घेऊन ठेवलंय. आई म्हणते गावात गेली की मी लगेच छान आवडलं काही एखादी गोष्ट की तुझ्यासाठी घेऊन ठेवते. सो हे सगळं आईने घेऊन ठेवलंय माझ्याकरता. हा मंगळसूत्राचा पूर्ण सेट आहे. ह्याचे कानातले आहेत, बांगड्या आहेत, हे मंगळसूत्र आहे. हा डायमंड सेट आहे ज्याचे हे कानातले आहेत. मी बाबांना आज सकाळी एवढंच म्हणाले की मी खूप दिवस झाले खाल्लं नाही आणि ते लगेच घेऊन आले. आज संगमचं आईस्क्रीम घेऊन आले आहेत. मला हे प्रचंड आवडतं.
छान आहे अरे, छान छान आहे, छान आहे का? यम्मी. भारतात आल्यापासून अनुरागचं सतत चाललं आहे, मला बाईक चालवायची आहे, बाईक चालवायची आहे. <laughs> शेवटी आज तो बाबांच्या मागे लागून शिकूनच घेतो आहे आणि बाबासुद्धा आता त्याला शिकवण्याकरता निघाले आहेत. So let's see. आम्ही एवढ्या लांब असतो की ह्या सगळ्या गोष्टी मिस करतो आणि आज हे सगळं बघून मला स्वतःलाच खूप भारी वाटतं आहे की बाबा अनुरागला गाडी शिकवत आहे, तो पण मस्त एन्जॉय करतो आहे आणि ते सुद्धा मुलांसोबत टाईम स्पेंड करणं खूप एन्जॉय करतायत. केवढी हौस करतोय तो. हळू हळू हळू. भारी चालवली. कसं वाटलं? कसं वाटलं अनु?
गाडी चालवली.
<laughs> कसं वाटलं?
भारी वाटलं.
जमली?
हा. अजिना विसरली.
जमली का बाबा?
त्याला 15-20 दिवस ट्रेनिंग द्यावं लागेल.
येस, अजून तू लहान आहे बाळा. नंतर छान आवरून फ्रेश वगैरे झाल्यावर मी आमच्या घराच्या मागच्याच दारी जे आमचं स्वतःचंच स्वामी समर्थांचं देऊळ आहे तिथे दर्शनासाठी गेले. दोघं मुलांनाही घेऊन गेले. इकडे हे स्टेज आहे, इथे प्रत्येक स्वामी जयंतीला, पुण्यतिथीला कीर्तनाचा कार्यक्रम होतो. खूप सुंदर असं इथे सजावट केली जाते दरवर्षी. आणि हे देऊळ माझ्या बाबांनी स्वतः बांधलं आहे. माहेरी आले की माझी आणि आईची शॉपिंग फिक्स असते. माझी बेस्ट शॉपिंगसाठीची पार्टनर म्हणजे माझी आई. तर मुलांनासुद्धा आम्ही घेऊन गेलो रिक्षातनं, त्यांना प्रचंड असं आकर्षण वाटत होतं. आणि हे आमचं धुळे रात्री असं दिसतं.
अरिनला मजा येते आजीजवळ? अरिन, तू शॉपिंगला चालला आजी बरोबर? नुसतं लाड करून घेते ना आजीकडून. येस. <laughs> आणि तुझा अनुराग? येस.
मज्जा येते धुळ्यात.
<laughs> मजा येते ना?
हा, छान वाटलं.
कसं वाटलं धुळे? <laughs> माझ्या चुलत भावाचं लग्न आहे, त्याकरता आम्ही धुळ्यात आलोय आणि श्रीधर आणि भाऊ नंतर आम्हाला जॉईन होणार आहेत. सो येस, त्याकरता सध्या माझी शॉपिंग चालली आहे.
किती गोडी.
<laughs>
केव्हाचा गटाला चालू आहे? मला बी लावला दीदी, मला पण लावला दीदी.
छान आहे अरे, छान छान दिसतं.
छान आहे. इकडे पण लाव म्हणा तुझ्या इकडे.
इकडे पण लावू, इकडे पण लावू.
इथे इथे लाव म्हणा. छान आहे ना?
अरे बाबा,
वाव.
छान छान. अरे कसं छान छान म्हण, छान छान. आई ग,
हे आरसात पण बघतोय.
पण आता हे आता ही रवी अशी ठेवून आता हे पीठ आहे, कसलं पीठ आहे? डाळीचं. कसलं पीठ आहे? डाळीचं. हे याच्यात टाकायचं, हे बघ असं.
कान जातो.
हे आता असं टाकलं आजीने. आता ही रवी आहे ना, ही अशी याच्यामध्ये टाकायची आणि असं फिरवायचं बघ. हे बघ असं फिरवायचं. हे बघ असं मस्त पिठलं करायचं छान. मग त्याच्यावर बारीक बारीक केलेली कोथिंबीर घालायची. काय घालायची? कोथिंबीर. येस.
अरे पिठलं शकतो आजीकडून.
आणि मग सगळ्यांना काय सांगायचं?
येस.
चला पिठलं भात खायला. काय सांगायचं? चला पिठलं भात खायला.
त्यानंतर रात्री ज्या चुलत भावाचं लग्न आहे तिथे आम्ही गेलो. <laughs> सगळेजण मस्त कार्यक्रमाचा आनंद घेत होते आणि मी सुद्धा सगळ्यांना भेटले, नातेवाईकांना भेटले आणि खूप छान वाटलं. अनुराग सुद्धा माझ्या आत्यांना काकवांना पहिल्यांदा बघत होता, हे सगळं पहिल्यांदा अनुभवत होता. हे सगळं त्याच्यासाठी खूप वेगळं आहे, but yes, we all are enjoying it आणि खूप छान वाटतंय. अशी चालली आहे सध्या माझी धुळ्याची ट्रिप आणि हे दिवस कधीच संपू नये असं वाटतंय. सो येस, आजचा व्लॉग इथेच संपवते. लवकरच भेटू नवीन भागात. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.